शेतकऱ्याची लेकरं काळी आई काय शिकवती बाबा? मूठभर पेरलं तर पसाभर येते, हेच सांगतो ना आपण. जर मूठभर पेरलं तर पसाभर येतं, ही माझी काळी आई आपल्याला शिकवते, ही आपली माती आपल्याला शिकवते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मभूमीतले मावळे म्हणून आपण स्वाभिमानी आहोत असं म्हणतो. मग ज्या आदरणीय पवार साहेबांनी या पुणे जिल्ह्याला, या जुन्नर तालुक्याला, या उत्तर पुणे जिल्ह्याला, या महाराष्ट्राला भरभरून दिलंय, या संघर्षाच्या काळात पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहणं हे योग्य आहे का अयोग्य, एवढं फक्त सांगा. काही जण म्हणतात पश्चाताप झाला प्रकाश शेठ, आणि खरंच प्रश्न पडतो. म्हणजे मित्र म्हणून प्रामाणिकपणे असं वाटतं, कसला पश्चाताप झाला हो? कुठलीच राजकारणाची पार्श्वभूमी नसलेलं एक शेतकऱ्याचं पोरगं संसदेत गेलं याचा पश्चाताप झाला. ते पोरगं जेव्हा संसदेत राहून उभं बोलायला लागलं, उभं राहून बोलायला लागलं, तेव्हा देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा त्याचं कौतुक केलं, याचा पश्चाताप झाला. कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नसताना शिरूरचा खासदार, तुमचा शिवजन्मभूमीचा मावळा हा पहिल्याच टर्म मध्ये तीन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळवतो, याचा पश्चाताप झाला. अरे विरोधी पक्षातला खासदार असून नॅशनल हायवेच्या माध्यमातून साडे एकोणीस हजार कोटी रुपयाचे प्रकल्प आणतो, याचा पश्चाताप झाला. जी पुणे नाशिक रेल्वे आम्ही फक्त कागदावर ऐकली होती, भाषणांमध्ये ऐकली होती, गेल्या साडेतीन चार पाच वर्षांमध्ये दोन हजार एकोणीसला तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिल्यानंतर आज कॅबिनेटच्या अप्रुव्हलला नेऊन ठेवली, याचा पश्चाताप झाला. इंद्रायणी मेडिसिटी सारखा प्रकल्प आणला, याचा पश्चाताप झाला. अख्ख्या देशात कोविडचं लसीकरण जेव्हा सुरू नव्हतं तेव्हा शिरूर लोकसभा मतदारसंघ देशातला पहिला मतदारसंघ ज्यांनी पाच लाख नागरिकांचं लसीकरण केलं, याचा पश्चाताप झाला. जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये सगळे धडपडत होते तेव्हा फॅबी फ्लू नावाची गोळी आली होती. सोळा गोळ्यांचा पहिला डोस होता संभाजी शेठ, सोळा गोळ्यांचा डोस होता, एका गोळीची किंमत होती एकशे पाच रुपये. गुलाब शेठ, एकशे पाच रुपयाची गोळी असताना एक भली मोठी मल्टीनॅशनल कंपनी समोर असताना हा शिवजन्मभूमीचा मावळा भिडला आणि प्रत्येक गोळीची किंमत चाळीस रुपयांनी कमी करून दाखवली. अख्ख्या डोसचा जो खर्च साडे दहा हजार रुपये होता, एका पेशंट माग अख्ख्या देशात साडेचार हजार रुपये वाचवणारा हा शिवजन्मभूमीचा मावळा होता, याचा पश्चाताप झाला. सांगा ना पश्चाताप कसला झाला? का पश्चाताप याचा झाला? ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं जीवन सुखकर केलं, हमी भाव चौपट वाढवून दिला, फळबाग योजना आणली, शेतकऱ्यांची एकाहत्तर हजार कोटींची कर्जमाफी झाली, त्या शरदचंद्रजी पवार साहेबांना गुडघ्यावर आणण्यासाठी दिल्लीतलं भाजपाचं सरकार धडपडत असताना या संघर्षाच्या काळात मी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मानून, तो आदर्श मानून आदरणीय पवार साहेबांना या संघर्षात साथ देण्याचा निर्णय घेतला, याचा पश्चाताप झाला. तर पश्चाताप झाला म्हणणाऱ्यांनी याचं उत्तर खरंच दिलं पाहिजे. दोन पर्याय होते समोर माझ्या सुद्धा. एक पर्याय होता विकास निधी येतोय, एक पर्याय होतोय आणखी चांगली पदं मिळतायत. गाजर तर हे पण दाखवण्यात आलं होतं केंद्रात मंत्रीपद मिळेल. एवढी सगळी गाजरं दाखवलेली असताना दोन पर्याय होते. एक म्हणजे स्वार्थासाठी भूमिका बदलायची आणि दुसरा पर्याय होता काही झालं तरी महाराजांच्या आदर्शावर, मातीशी आणि माणसांची इमान राखण्याच्या तत्वावर ठाम राहायचं. दोन प्रश्न होते एक समोर. उद्या पाच दहा पंधरा वर्षांनंतर जेव्हा या मातीचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा हे म्हटलं जाईल दोन हजार चोवीस साली एक प्रसंग आला होता महाराष्ट्रावर, शिवसेनाला नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न झाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श सांगणाऱ्या प्रत्येक मराठी माणसासमोर दोन पर्याय उभे राहिले होते. स्वार्थासाठी विकासाच्या नावाखाली मानाखाली घालून मुजरे घालणाऱ्यांच्या यादीत जायचं की महाराजांचा आदर्श घालून तत्वांसाठी ताठ मानेनं लढणाऱ्यांच्या यादीत उभं राहायचं. आम्ही लढणाऱ्यांच्या यादीत उभे आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, मगाशी राहुल शेठ म्हणाले तसे कुठल्याही उमेदवाराविषयी आकस नाही, कुठल्याही पक्षाविषयी आकस नाही, तुमच्या माझ्या अस्तित्वाची लढाई. हा निर्णय तुम्हाला मला घ्यायचा आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हिताचं, सर्वसामान्य युवकाच्या भवितव्याचं, प्रत्येक घटकाला न्याय देणारं सर्वसमावेशक सरकार हे केंद्रात तर नक्की बदलते. काळ्या दगडावरची रेग आहे, केंद्रातलं सरकार बदलतंय. फक्त ते म्हणतात ना एक धक्का और दो, तेवढा धक्का फक्त तुम्ही सगळ्यांनी लावायची गरज आहे. शेतकऱ्याच्या मनगटात लई ताकद असती. शेतकऱ्यांनी जर ठरवलं तर शंभर टक्के केंद्रातलं सरकार गडगडणार. आणि जे कोणी संभाजी शेठ आता पश्चाताप झाला म्हणून लई जोरजोरात ओरडतायत त्यांना सांगा घोडा मैदान जवळ आहे. घोडा मैदान जवळ असल्यामुळं आता लोकसभेची निवडणूक आहे. उगी लोकांच्या लग्नात नाचू नाचू आपले पाय दुखून घेऊ नका. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जर इतिहास सांगत असू तर वार केला तर पलटवार करणार, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. हे प्रत्येकाला सांगा आणि आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. ही लढाई कुठल्याही दोन व्यक्तींची नाही, ही लढाई दोन विचारांची आहे. ही लढाई भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं मोदी सरकार आणि त्यांच्या मांडीवर भ्रष्टाचारावर होणाऱ्या कारवाईपासून वाचण्यासाठी जाऊन बसलेले जे कोणी मांडीवर उड्या मारून बसलेले आहेत ते सगळे मित्रपक्ष विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता, अशी ही निवडणूक आहे. आणि सर्वसामान्य भारतीय जनतेनं यावेळी निर्णय घ्यायचा आहे. त्या दिवशी एक मोठे नेते म्हटले मला, पत्रकाराने विचारलं तू घाबरत कसा नाही? म्हटलं घाबरू कशाला? त्यामुळे तू घाबरत कसा नाही म्हणजे एवढे मोठमोठे नेते तुला घेरण्यासाठी येतात. म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिरूर लोकसभा मतदारसंघात दोनदा आले, एक उपमुख्यमंत्री तीन वेळा आले, दुसरे उपमुख्यमंत्री पाच सहा सात काहीतरी वेळा आले असतील. मीडिया समोर आव्हानं दिली, भारतीय जनता पक्षाचे मंत्री आले, त्यानंतर शिंदे गटाच्या शिवसेनेचे काही मंत्री आले. आणि मला यांनी विचारलं हे याचा अर्थ काय? मी म्हटलं एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला आणि शिवजन्मभूमीच्या मावळ्याला पाडायला जर एवढ्या मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना यावं लागत असेल तर ही अमोल कोल्हेची नाही, ही अमोल कोल्हेच्या पाठीशी उभ्या असलेल्या या मायबाप जनतेची ताकद आहे. आणि म्हणून ही ताकद तुम्ही पाठीशी उभी करा. चिन्ह बदललंय, सांगणारे भलतं भलतं सांगतील. पुढं केवळ सहा तालुकेच नाहीत तर इतर मतदारसंघांमध्ये सुद्धा जावं लागणार आहे. वर्ध्याची निवडणूक, नागपूर वर्ध्याची निवडणूक आत्ता आहे, तिकडे जायचंय सभेला, बीडला जायचंय, नगरला जायचंय, सातारला जायचंय, माढ्याला जायचंय. या सगळ्या गोष्टी करत असताना महाराजांची शिकवण आहे, ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचा गड मजबूत, आणि ज्याचा गड मजबूत त्याला मुलुकगिरीला जाता येतं. त्यामुळे जुन्नर तालुका माझा बालेकिल्ला आहे. जसं लेकराला खांद्यावर उचलून घेतलं का लेकरू जगाला मोठं दिसतंय, त्या पद्धतीने मायबाप हो पुन्हा तसंच खांद्यावर उचलून घ्या, एवढीच कळकळीची विनंती करतो. शिवजन्मभूमीचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर कधीही झुकू देणार नाही, हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो. तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर तेरा मेला या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि तुमच्या मतांचा आशीर्वाद पाठीशी उभी करा, एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.